जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, रेशनधारकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे आता तुम्हाला तीन महिन्याचे राशन एकदाच देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, जून, जुलै ते ऑगस्ट महिन्याचे राशन तुम्हाला एकदाच देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील प्रश्न पडला असेलच की हे तीन महिन्याचं राशन एकदम कशासाठी देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, सध्या पावसाळा आहे आणि त्यामुळेच पूरजन्य परिस्थिती निर्माण होत असते आणि याचीच दखल घेऊन अन्नधान्य वाटपामध्ये कोणताही तुटवडा पडू नये यासाठीच शासनाने तीन महिन्याचे राशन एकदाच वाटप करण्याचे ठरवले आहे. तर मित्रांनो, शासनाने हा निर्णय का घेतलेला आहे ते आपण पाहूया. तर मित्रांनो, शासनाकडून प्रेस नोट काढण्यात आलेली आहे, ती आपण पाहूया. तर मित्रांनो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा करण्यात येतो. आगामी पावसाळा आणि परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे येणाऱ्या अडचणी लक्षात घेता केंद्र शासनाच्या निर्देशानुसार माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंतचे अन्नधान्य पात्र लाभार्थ्यांना तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत रास्त भाव दुकानामधून वितरित करण्यात येणार आहे. अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंतचे अन्नधान्य तातडीने वितरित करण्याबाबत क्षेत्रीय यंत्रणेस सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यास अनुसरून सुलभ वितरणाच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहेत. तरी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंतचे अन्नधान्य उचल रास्तभाव दुकानामधून त्वरित करावे. तर मित्रांनो, जून ते ऑगस्ट महिन्यापर्यंत राशन तुम्हाला त्वरित घेण्यासाठी सांगितलं गेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, येत्या तीस जूनपर्यंत राशन तुम्हाला घ्यायचं आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त रेशनधारकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन खात्रीशीर माहिती घेऊन.